जय महाराष्ट्र मंडळी, विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नेमकं काय चाललं आहे याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar. satta या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला राजकीय अपडेट आणि ताज्या बातम्या पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीचे काय वातावरण आहे. रत्नागिरी हा जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण 5 विधानसभा मतदारसंघ येतात. या 5 विधानसभा मतदारसंघापैकी 4 विधानसभा मतदारसंघ हे शिवसेनेकडे आहेत आणि एक विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडे आहे. 4 विधानसभा मतदारसंघापैकी 2 शिवसेना शिंदे गट आणि उरलेले 2 शिवसेना ठाकरे गट, तर राष्ट्रवादी काँग्रेस एक विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडे आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिले तर पाचही विधानसभा मतदारसंघातून सर्वात जास्त लीड हे शिवसेना ठाकरे गट यांना मिळालेले दिसते. शिवसेनेमध्ये जरी फूट पडलेली असली तरी रत्नागिरी येथील शिवसैनिक हा उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी आहे असं दिसत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या उमेदवारांना चांगलाच धक्का बसलेला आहे. चला तर मग पाहूया रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाचे पारडे जड राहणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे दापोली. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. दापोली विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 263. दापोली मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड आणि दापोली ही 2 तालुके आणि खेड तालुक्यातील भरणे, आंबवली, खेड ही महसूल मंडळे आणि खेड नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. दापोली हा विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे योगेशदादा रामदास कदम हे दापोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. योगेश कदम हे रामदास कदम यांचे पुत्र आहेत. योगेश कदम यांनी शिवसेना शिंदे गट यांना साथ दिलेली आहे. 1990 मध्ये सूर्यकांत दळवी हे धनुष्यबाण या चिन्हावर निवडून आले. त्यानंतर 2014 पर्यंत सूर्यकांत दळवी हे शिवसेनेचे आमदार येथे निवडून येत होते. परंतु 2014 मध्ये शिवसेनेचे सूर्यकांत दळवी यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे संजय कदम अशी लढत झाली आणि यामध्ये राष्ट्रवादीचे संजय कदम यांनी बाजी मारली. परंतु राष्ट्रवादीला 2019 नंतरही हा विजय टिकवता आला नाही. 2019 मध्ये शिवसेनेचे रामदास कदम यांचे पुत्र योगेश कदम यांचे विरुद्ध राष्ट्रवादीचे संजय कदम अशी लढत झाली. योगेश कदम यांनी मागील निवडणुकीमध्ये बाजी मारली. दापोली विधानसभा मतदारांनी तरुण उमेदवाराला पसंती दिली. या तरुण असलेल्या उमेदवाराने दापोली मतदारसंघाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी बरेच प्रयत्न केले. त्यामुळे त्यांनी गावचे रस्ते, पिण्याचे पाण्याची योजनेची कामं त्यांनी केलेली आहे. त्यामुळे दापोली येथील मतदार सध्या तरी योगेश कदम यांच्यावर खुश आहे असं म्हणायला अवघड ठरणार नाही. राष्ट्रवादीचे माजी आमदार संजय कदम यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आता दापोली येथे शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना ठाकरे गट अशी लढत पाहायला मिळेल, तर योगेश कदम यांच्या विरुद्ध संजय कदम अशी लढत पुन्हा एकदा पाहायला मिळेल.
दापोलीमध्ये नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गट यांना चांगल्या लीड मिळालेला आहे. त्यामुळे योगेश कदम यांना ही निवडणूक फारशी सोपी जाणार नाही. तर मंडळी, आता पाहूया दुसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे रत्नागिरी. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 266. रत्नागिरी मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुका आणि संगमेश्वर तालुक्यातील मामळे महसूल मंडळाचा समावेश होतो. रत्नागिरी हा विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे उदय रवींद्र सामंत हे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे उदय सामंत यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुदेश सदानंद मयेकर अशी लढत होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे उदय रवींद्र सामंत 1,18,484 मते मिळून विजयी झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश मयेकर यांना 87,335 मते मिळाली. उदय सामंत हे 2004 आणि 2009 या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर 2 टर्म आमदार झाले, परंतु 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे उदय रवींद्र सामंत 93,876 मते मिळून विजयी झाले. 2014 नंतर रत्नागिरीमध्ये शिवसेना वाढण्यात उदय सामंत यांचा मोठा हात आहे. 2014 आणि 2019 या विधानसभा निवडणुकीमध्ये उदय सामंत जिंकून येण्यासाठी यांचे बंधू किरण सामंत आणि वडील अण्णा सामंत यांचा खूप मोठा वाटा आहे, कारण किरण सामंत आणि अण्णा सामंत यांचा तगडा जनसंपर्क आहे. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये रत्नागिरी या विधानसभा मतदारसंघामधून शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवाराला चांगलीच लीड मिळालेली आहे. त्यामुळे अशीही चर्चा रंगल्या आहेत की उदय सामंत यांना आता यांच्या घरातून विरोध होताना दिसून येत आहे. तसेच लोकसभा निवडणुकीच्या वेळेस बॅनरबाजी ही प्रकरणही समोर आले होते. त्यावेळेस हे असं बोललं गेलं होतं की उदय सामंत यांचे बॅनर त्यांचे बंधू यांनीच काढून टाकलेले आहेत. उदय सामंत हे स्वतः बदलाच्या काळात कॅबिनेट मंत्री पदावर होते. आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे गट यांच्याकडून उदय बने, प्रदीप बंड्या साळवी तसेच राजेंद्र महाडिक यांची नावे उमेदवारीसाठी समोर आलेली आहे. हे सर्व झाले तरी सध्या तरी उदय सामंत यांचे पारडे जड राहणार आहे असे बोलले जात आहे. आता पाहूया तिसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे लांजा राजापूर. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघ क्रमांक 267 आहे. राजापूर मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर आणि लांजा हे 2 तालुके आणि संगमेश्वर तालुक्यातील कोंडगाव महसूल मंडळाचा समावेश होतो. राजापूर हा विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे राजन प्रभाकर साळवी हे राजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. राजापूर हा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं म्हणायला आता हरकत नाही, कारण सलग 3 टर्म इथं शिवसेनेचे राजन प्रभाकर साळवी हे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत.
राजन साळवी हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. शिवसेना फुटीनंतर राजन साळवी हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले नाहीत. त्यांनी उद्धव ठाकरे यांना साथ देण्याचे ठरवलेलं आहे. 2019 मध्ये काँग्रेसचे उमेदवार अविनाश लाड यांच्या विरुद्ध शिवसेनेचे उमेदवार राजन साळवी अशी लढत झाली होती. यामध्ये राजन साळवी यांनी बाजी मारली, परंतु 2019च्या विधानसभेमध्ये काँग्रेसचे उमेदवार अविनाश लाड यांना मिळालेली मतं ही लक्षणीय होती. शिवाय कुणबी समाजाचे मतं देखील निर्णायक ठरणार आहे. आता येणारी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राजन साळवी यांच्याबद्दल बोलायचे झाले तर राजापूर येथे यांच्याबद्दल नाराजीचे सूर आहेत. मतदारसंघातील लोकांच्या वैयक्तिक कार्यक्रमात त्यांची आमदार म्हणून असणारी हजेरी मात्र त्याच्याकरता प्लस पॉइंट आहे. पण त्यांच्याकडे ठोस अशी कामं झाली आणि त्याबद्दल लोकांचं समाधान असं दिसून येत नाही. याकडे दुर्लक्ष केलं तरी राजकीय स्थितीचा अंदाज घेताना काँग्रेसला यापूर्वीच्या निवडणुकीत मिळालेली मतं आणि त्याच्या मागे असलेले लोक यांच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. सध्या अविनाश लाड या ठिकाणी काही प्रमाणात का असेना सक्रिय दिसून येतात. मतदारसंघात राजन साळवी यांच्याबद्दल नाराजीचा सूर जाणवतो, त्यामुळे त्यांना निवडणूक सोपी असेल असं अजिबात म्हणता येणार नाही. सध्या शिवसेना महाविकास आघाडीमध्ये आहे, त्यामुळे आता राजापूर विधानसभेची जागा नक्की कोणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यावरूनच येथे राजन साळवी यांना पुन्हा एकदा संधी भेटणार की अविनाश लाड यांना महाविकास आघाडीकडून तिकीट भेटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूया चौथा मतदारसंघ, तो म्हणजे गुहागर. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 264. गुहागर मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुका, खेड तालुक्यातील शिरीष लावेल, धमानंद ही महसूल मंडळी आणि चिपळूण तालुक्यातील रामपूर, खरावटे, वहाळ ह्या महसूल मंडळाचा समावेश होतो. गुहागर हा विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे भास्कर भाऊराव जाधव हे गुहागर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये शिवसेनेचे भास्कर भाऊराव जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बेटकर सहदेव देवजी यांचा 26,451 मतांनी पराभव करून जागा जिंकली. भास्कर जाधव हे शिवसेना फुटीनंतर शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे उमेदवार आहेत. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून पुन्हा एकदा भास्कर जाधव यांना तिकीट मिळण्याची संधी आहे. तर माहितीकडून भाजपतर्फे विनय नातू यांचे नाव चर्चेत आहे, परंतु विनय नातू हे पाहिजे तेवढे सक्रिय दिसत नाही. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता येथे उद्धव ठाकरे गटाचे अनंत गीते यांचा पराभव राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे सुनील तटकरे यांनी केलेला आहे. त्यामुळे इथे भास्कर जाधव विधानसभा निवडणुकीमध्ये लीड भेटणार का हाही प्रश्न आहे. परंतु भास्कर जाधव यांनी केलेली कामगिरी तसेच महाविकास आघाडी यांच्यासाठी असलेली सहानुभूती हे भास्कर जाधव यांना फायद्याचे ठरू शकते. आता पाहूयात पाचवा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे चिपळूण. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. चिपळूण विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 265. चिपळूण मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील कलकवणे, शिरगाव, सावर्डे, चिपळूण ही महसूल मंडळे आणि चिपळूण नगरपालिका क्षेत्र आणि संगमेश्वर तालुक्यातील माखजन, कडवाई, फणसवणे, वाशी, तर्फ संगमेश्वर, देवरुख आणि अंगवली हा महसूल मंडळाचा समावेश होतो. चिपळूण हा विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शेखर गोविंदराव निकम हे चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. चिपळूण हे शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा, परंतु 2019 विधानसभा निवडणुकीवेळी चिपळूण विधानसभा ही राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जिंकली. शेखर निकम हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शेखर निकम विरुद्ध शिवसेनेचे सदानंद चव्हाण अशी लढत झाली होती. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शेखर निकम यांनी बाजी मारली. तर 2019 नंतर सदानंद चव्हाण हे चिपळूण येथे फारसे सक्रिय दिसत नाहीयेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शेखर निकम हे घराघरात पोहोचलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडे पाहिजे तेवढा तगडा उमेदवार नाही असे म्हणायला हरकत नाही. तसेच शेखर निकम यांचे पाय चिपळूणमध्ये खोलवर आहेत, त्यामुळे त्यांचा पराभव करणे येथे महाविकास आघाडीला तर अवघड जाणार आहे. त्यामुळे चिपळूण येथे सध्या तरी शेखर निकम यांचे पारडे जड राहणार आहे असं दिसत आहे. असा हा लेखाजोखा आहे रत्नागिरी जिल्हा विधानसभा मतदारसंघाबद्दल. तर मंडळी, तुम्हाला काय वाटते या 5 विधानसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल हे आम्हाला कमेंट करून सांगा. तर आपला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.